तर नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे. तरी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि माहिती देणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघावा असं मला वाटतंय. तर आजची अपडेट अशी आहे की आपलं जे मानधन आलेला मानधन आहे थकीत, ते मानधन मंजूर झालेलं आहे. जुलै महिन्याचं तर अगोदरच मंजूर झालेला आहे. हा ऑगस्ट महिन्याचा जी आर आलेला आहे. आत्तापर्यंत आपले B C M D C M जे संपावर होते ते आता रुजू झालेले आहेत आणि आपलं मानधन लवकरच पडणार आहे, त्याचा हा जी आर आहे. आणि जे तीन महिन्याचं थकीत राहिलं होतं ते पुढच्या आठवड्यात जवळपास आठ पंधरा दिवस लागतीलच ते मानधन पडायला राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं. आणि आता सध्या हे जे जी आर आलेला आहे हा राज्य शासनाच्या निधीचा आहे. जुलै महिन्याचा तर अगोदरच आलेला आहे, हा ऑगस्ट महिन्याचा आहे, तर तो मी वाचून दाखवणार आहे आता. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष अंतर्गत लेखाशीर्ष बावीस दहा एच झिरो पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद व पुरवणी मागणीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन रुपये पाच हजार तीनशे एकोणपन्नास पॉईंट पंचवीस लक्ष एवढा निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक पूरमा पस्तीस पंचवीस प्रक्र दोनशे एक्क्याऐंशी एन एच एम स क्र बारा ब्याण्णव साठ, दहावा मजला, गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत, नवीन मंत्रालय, मुंबईच्या मुंबई चार शून्य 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 एक. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे हा कालच आलेला जी आर आहे. आपलं ऑगस्ट महिन्याचं राज्य शासनाचं मानधन मंजूर झालेलं आहे. राष्ट्र शासन निर्णय क्रमांक बैठक झिरो दोन एकोणीस प्रक्र एकशे एकोणसाठ आरोग्य सात दिनांक सतरा जुलै दोन हजार वीस. शासन निर्णय क्रमांक बैठक तेरा एकवीस प्रक्र बत्तीस एक बेचाळीस एकवीस आरोग्य सात दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस. शासन निर्णय क्रमांक बैठक छप्पन बावीस प्रक्र दोनशे सव्वीस एकवीस आरोग्य दिनांक सात दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेवीस. शासन निर्णय क्रमांक बैठक छप्पन तेवीस प्रक्र पाचशे पस्तीस आरोग्य सात दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस. शासन निर्णय क्रमांक बैठक छप्पन तेवीस प्रक्र पाचशे पस्तीस आरोग्य सात दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. शासन निर्णय क्रमांक आशा छप्पन चोवीस प्रक्र दोनशे एक्कावन्न एन एच एम ई स क्र अकरा झिरो पाच तीनशे अडतीस दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. शासन निर्णय क्रमांक आशा छप्पन चोवीस प्रक्र दोनशे एक्कावन्न एन एच एम ई स क्र अकरा झिरो पाच तीनशे अडतीस दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस. शासन निर्णय क्रमांक आशा छप्पन चोवीस प्रक्र दोनशे एक्कावन्न एन एच एम ई स क्र अकरा झिरो पाच तीनशे अडतीस दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. वित्त विभागाचे परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस प्रक्र चौवेचाळीस अर्थ तीन दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस. वित्त विभागाचे परिपत्रक क्रमांक पुरवणी दोन हजार पंचवीस प्रक्र पासष्ट अर्थ तीन दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस. सहसंचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे क्रमांक रा आ अ राज्य शासन निधी ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च सव्वीस प्रस्ताव अठ्ठावन्न झिरो बारा अठ्ठावन्न झिरो अठरा पंचवीस दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रस्तावना. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्य आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या सेवांकरिता केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमांच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पीय निधी रुपये बत्तीस हजार आठशे अडुसष्ट लक्ष व सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमधून मंजूर त्रेसष्ट हजार सातशे सहा पंच पॉईंट पंचवीस लक्ष असे एकूण रुपये शहाण्णव हजार पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट पंचवीस लक्ष इतके अनुदान राज्य शासन मंजूर झाले आहे. माहे एप्रिल पंचवीस ते जुलै पंचवीस या चार महिन्याचे बत्तीस चारशे सत्याऐंशी पॉईंट अठरा लक्ष इतके मानधन माहे जुलै दोन हजार पंचवीस अखेर आशा स्वयंसेविकांना व गटप्रवर्तक यांना अदा करण्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. म्हणजे जुलै महिन्याचे मंजूर झालेले आहे, त्याचा जी आर पण आलेला आहे. आपले B C M D C M संपावर असल्यामुळे ते आपल्यापर्यंत अजून पोहोचलं नाही, तर आता दोन्ही महिन्याचे एकदाच पडतील.
तसेच माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन अदा करण्यासाठी वाचा क्रमांक अकरा येथील सहसंचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांनी त्यांच्या दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे मानधन अदा करण्यासाठी चौसष्ट पॉईंट सत्याऐंशी लक्ष इतक्या अनुदानाची आवश्यकता असल्याचे कळविले आहे. या अनुषंगाने वित्त विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन मासिक तत्वावर अदा करण्यासाठी चौऱ्याऐंशी चौसष्ट झिरो सत्याऐंशी पॉईंट सात लक्ष इतके अनुदान वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या अनुषंगाने आशा गट आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे मानधन वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शास शासन निर्णय बघू आपण. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित तरतुदीमधून रुपये बत्तीस हजार आठशे अडुसष्ट पॉईंट लक्ष व सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अधिवेशनात अधिवेशनामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पूरक मागणीमधून मंजूर त्रेसष्ट हजार सातशे सहा पॉईंट पंचवीस लक्ष असे एकूण शहाण्णव हजार पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट पंचवीस लक्ष इतकी तरतूद अर्थसंकल्पित केली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीतून माहे जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतचे मानधन बत्तीस हजार चारशे सत्याऐंशी पॉईंट अठरा लक्ष इतका निधी अदा करण्यात आला आहे. तसेच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील मंजूर अर्थसंकल्पित तरतूद व पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन चौसष्ट हजार सत्याऐंशी पॉईंट सात लक्ष इतका निधी लेखाशीर्ष बावीस दहा एच झिरो पंधरामधून मासिक तत्वावर अदा करण्यासाठी मान्यता दिली आहे. म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत जे मानधन आपणाला महिन्याला भेटणार आहे ते महिन्याचा जी आर आल्यानंतरच भेटणार आहे, पण ते त्याच्यासाठी मान्यता दिलेली आहे. यास अनुसरून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे मानधन त्रेपन्न पाच हजार तीनशे एकोणसत्तर पॉईंट पंचवीस लक्ष इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त, आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसाय सोसायटी यांच्याकडे सुपूर्त करावी. यासाठी सहसंचालक अ व क्र अ व प्र आरोग्य सेवा, मुंबई यांना निमंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. स सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखाशीर्षासाठी खर्ची टाकण्यात यावा व तो सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागविण्यात यावा. तपशील आर एक बावीस दहा वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य सहा सार्वजनिक आरोग्य एकशे एक रोग प्रतिबंधक व नियंत्रण दोन किमान गरजा कार्यक्रम दोन शून्य दोन शून्य एक आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर. लेखाशीर्ष बावीस दहा एच झिरो पंधरा अर्थसंकल्पीय व पुरवणी मागणी तरतूद सन दोन हजार पंचवीस सव्वीस शहाण्णव हजार पाचशे चौसष्ट चौऱ्याहत्तर पॉईंट पंचवीस लक्ष. वितरित रक्कम राज्य हिस्सा म्हणजे महिन्याचा पाच हजार तीनशे एकोणसत्तर पॉईंट पंचवीस लक्ष. वित्त विभागाचा वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक आठमधील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटी व शर्तींची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख, संचालक वित्त व लेखा, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांनी शासनास दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रगा प्रगणित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक मुविनि दोन हजार बावीस प्रक्र सत्तावीस दोन हजार बावीस विनियम दिनांक बारा एक तेवीसमधील नमूद अटी व शर्तींच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरी परीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाहीत. सदर अनुदान बिनशर्त आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक अठ्ठावीस झिरो दोन हजार पंचवीस दिनांक बावीस आठ पंचवीस व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ सहाशे बारा दोन हजार पंचवीस व्यय तेरा दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सं संकेतांक वीस पंचवीस झिरो नऊ बारा बारा पंचावन्न एकोणतीस शहाण्णव सतरा असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर असा आहे हा आजचा जी आर. ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे राज्य शासनाची निधी मंजूर झालेली आहे आपली. तरी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे सर्व माझ्या आशाताईंसाठी व गटप्रवर्तक मॅडमसाठी. तर आजची अपडेट एवढीच असणार आहे. पुढील व्हिडिओ नवीन अपडेटसोबत. तर धन्यवाद.